नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे trekgrylls. मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण चाललो आहोत रायगड जिल्ह्यातील diveagar या ठिकाणी. त्याचबरोबर आपण दिवेआगरमध्येच असणारे suvarna ganesh mandir हे देखील पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला diveagar हा सागरी किनारा आणि दिवेआगरमधीलच suvarna ganesh mandir यांबद्दलची माहिती सांगणार आहे. तर चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया आजच्या आपल्या प्रवासाला. पुण्यापासून 170 किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रसिद्ध diveagar या सागरी किनाऱ्यावर आज आम्ही निघालो आहोत. प्रवास हा लांबचा असल्या कारणामुळे पहाटे लवकर आपण निघालो आहोत. पहाटेची वेळ असल्यामुळे रस्त्यावर गर्दी अशी नव्हतीच, त्यामुळे पहाटेच्या वेळी निघण्याचा हा फायदा आपल्याला होतो. याच कारणांमुळे आम्ही शक्यतो पहाटे लवकर निघतो. या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे प्रवास करताना निसर्गातील सुंदर असा सूर्योदय बघण्यास मिळतो. सुंदर असा सूर्योदय बघून आता आपण काही वेळातच diveagar या ठिकाणी पोहोचणार आहोत. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यात असलेले diveagar हे पर्यटकांमध्ये खूपच प्रसिद्ध आहे. diveagar गावाला प्राचीन इतिहास लाभलेला आहे. त्याबद्दल बोलायचे झाल्यास दिवेआगरमध्ये 1500 वर्षापूर्वीचे म्हणजेच 5व्या शतकापासूनचे ताम्रपट मिळालेले आहे. शिलाहार नृपती मुम्मुनीराज यांच्या ताम्रपटात दीप कगर, तर मराठीतील सर्वात प्राचीन ताम्रपटात म्हणजे शके 982 शार्वरी संवत्सर मार्गशीर्ष पौर्णिमा शुक्रवार 10 नोव्हेंबर 1060 यामध्ये दिव असा दिवेआगरचा उल्लेख येतो. परंतु नंतर परकीयांच्या वारंवार हल्ल्यामुळे हे गाव उद्ध्वस्त झाले होते.
दिवेआगरच्या प्रसिद्ध समुद्र किनाऱ्याकडे जाताना आपल्याला भगवान विष्णूला समर्पित असणारे रूपनारायण मंदिर आणि सुंदर नारायण मंदिर बघण्यास मिळते. समोर बघू शकता रूपनारायणाचे सुंदर असे मंदिर. हे मंदिरे पूर्णपणे लाल रंगाचे असल्यामुळे या परिसरात हे खूपच आकर्षक असे दिसते. आणि मंदिर परिसरात रूपनारायणाचे मंदिर, सुंदर नारायण मंदिर, एक दगडी पायऱ्यांची विहीर, मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी लागलेला दीपस्तंभ आणि जुन्या काळातील रूपनारायणाचे मंदिर हे सर्व तुम्ही पाहू शकता. आणि त्याबाबतचा व्हिडिओ अगोदरच हा टाकलेला आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला रूपनारायण मंदिरासंबंधीची माहिती मिळून जाईल. तसेच व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकलेली आहे, त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. मंदिराच्या बाजूनेच आपल्याला diveagar या समुद्र किनाऱ्याकडे जाण्यासाठीचा रोड आहे. येथून काहीच अंतरावर दिवेआगरचा प्रसिद्ध असा समुद्र किनारा आहे. तर फायनली आपण पोहोचलो आहोत दिवेआगरच्या समुद्र किनाऱ्यापाशी. या बाजूने आतमध्ये जाण्याचा रोड आहे, पण त्याआधी आपली गाडी पार्क करू. तर या ठिकाणी आपली गाडी पार्क केलेली आहे आणि येथून आपण जाऊया दिवेआगरच्या समुद्र किनाऱ्याकडे. तर आता आपण आलेलो आहोत दिवेआगरच्या समुद्र किनाऱ्यावर. पर्यटकांमध्ये खूपच प्रसिद्ध असलेले diveagar हे अरबी समुद्रावर अलिबागच्या 75 किलोमीटर दक्षिणेस तर मुंबईच्या 175 किलोमीटर दक्षिणेस वसलेले आहे. 2011 साली दिवेआगरची लोकसंख्या 3839 इतकी होती. येथील लोकजीवन मासेमारी, शेती आणि पर्यटन यांच्यावर अवलंबून आहे. आणि येथील मुख्य आकर्षण म्हणजे 4 ते 5 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा, जिथे तुमचा वेळ अगदी मजेत जाईल. प्रसिद्ध लोकप्रिय पर्यटन स्थळ असलेले हरिहरेश्वर, श्रीवर्धन आणि diveagar हे तिन्ही पर्यटन स्थळे एकाच क्षेत्राची मानली जातात. पर्यटकांच्या मनोरंजनासाठी अनेक प्रकारचे राईड्स देखील येथे उपलब्ध आहेत. सुट्टीचा दिवस किंवा आपल्या सहलीचा दिवस तुम्हाला जर मजेशीर पद्धतीने घालवायचा असेल तर उत्तम ठिकाण म्हणजे diveagar.
तर diveagar येथील समुद्र किनाऱ्यावर खूप वेळ घालवला. त्यानंतर आता आपण निघूया सुवर्ण गणेश मंदिराकडे. सुवर्ण गणेश मंदिराकडे जाण्यासाठी आता आपण रूपनारायण मंदिर याच्या समोरूनच जाणार आहोत. येथून काहीच अंतरावर सुवर्ण गणेश मंदिर आहे. दिवेआगरचा समुद्र किनारा पाहून आता आपण आलेलो आहोत सुवर्ण गणेश मंदिर या ठिकाणी. समोर जे दिसत आहे तेच सुवर्ण गणेश मंदिर. सुवर्ण गणेश मंदिराबद्दल बोलायचे झाल्यास diveagar हे गाव प्रसिद्धीस आले ते येथे सापडलेल्या श्री सुवर्ण गणेशामुळे. त्याबद्दलची माहिती अशी की 17 नोव्हेंबर 1997 रोजी द्रौपदी धर्मा पाटील यांच्या बागेत झाडाची आळी करताना त्यांना एक तांब्याची पेटी मिळाली. त्यानंतर गावचे सरपंच, प्रतिष्ठित मंडळी आणि पोलीस या सर्वांसमक्ष पेटीचे कुलूप तोडण्यात आले. तर आतमध्ये गणपतीचा शुद्ध सोन्याचा मुकुट सापडला. त्याचबरोबर एक तांब्याचा डबा देखील होता. त्यामध्ये 1 किलो 300 ग्रॅम वजनाचा गणपतीचा मुखवटा व 280 ग्रॅम वजनाचे गणपतीचे अलंकार होते. सापडलेली पेटी जमिनीखाली 3 फुटांवर सापडली असल्यामुळे प्रचलित कायद्यानुसार ती सरकार दरबारी जमा करण्यात आली नव्हती. ही पेटी मंदिरात ठेवण्यात आली. सापडलेल्या पेटीच्या बाबतीत तेव्हाचे मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी पुढाकार घेऊन तेव्हाच्या सांस्कृतिक मंत्र्यांना असे पटवून दिले की हा सांस्कृतिक ठेवा मूळ ठिकाणीच राहू द्या. त्या बदल्यात त्यांनी फक्त एक छोटे श्रेय मागितले. हा मुखवटा जेथे ठेवला होता त्यावर एक पाटी लिहिली गेली, महाराष्ट्र राज्याच्या सौजन्याने. गणेशाच्या आगमनाने गावाचे भाग्य उजळले. रूपनारायण व सुंदरनारायण यांच्या मूर्ती देखील प्रसिद्धीस आल्या. दिवेआगरचा शांत व सुंदर सागर किनारा हा पर्यटकांना पसंत पडू लागला. पण दुर्दैवाने हा ठेवा 24 मार्च 2012 रोजी चोरीला गेला. नंतर आरोपी सापडले, वितळविलेले सोने सापडले, पण पहिला गणपती बाप्पा मात्र सापडला नाही. आरोपी सापडले, मात्र सोन्याचा बाप्पा मात्र लुप्त झाला तो कायमचाच. पण संबंधित गुन्हेगारांना पकडून त्यांच्याकडून सदर गणेश मुखवटा हा सोन्याची लगड व गोळे या स्वरूपात जप्त करण्यात आला. उच्च न्यायालय मुंबई यांनी दिनांक 31 मार्च 2021 रोजी दिलेल्या आदेशानुसार प्राप्त झालेल्या सोन्यापासून पुनर्घटनावळ करून तयार केलेल्या श्री गणेशाच्या सुवर्ण मुखवट्याची प्रतिष्ठापना दिनांक 23 नोव्हेंबर 2021 रोजी अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या या शुभमुहूर्तावर माननीय श्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आली. मंदिराच्या आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी बंदी असल्यामुळे आतमधील व्हिडिओ आणि फोटो काढता आले नाही. पण तुम्ही जर कधी दिवेआगरला आलात तर या सुवर्ण गणेश मंदिराला एकदा नक्की भेट द्या. diveagar हे मुळातच संपन्न गाव आहे. गावातील मोठमोठे घरे, नारळाची झाडे, सुपारीच्या बागा आणि या गावालाच लाभलेला सुंदर असा समुद्रकिनारा, असे सुंदर गाव बघून तुम्हाला अगदी प्रसन्न असे वाटेल. तुम्ही दिवेआगरला STने देखील येऊ शकता. जर तुम्ही पुण्याहून येणार असाल तर स्वारगेटवरून दिवेआगरला ST बस आहे आणि त्या ST बसचा पहिला मार्ग तर पुण्याहून ताम्हिणी घाटमार्गे दिवेआगरला तुम्ही येऊ शकता. तर दुसरा मार्ग हा भोर मार्गे वरंधा घाटातून गोरेगावला जातो आणि तेथून पुढे diveagar. तर अशा प्रकारे तुम्ही दिवेआगरला येऊ शकता. तर अशा प्रकारे आज आपण diveagar हा समुद्रकिनारा, त्याचबरोबर suvarna ganesh mandir हे पाहिले. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला सांगा. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येऊन जाईल. तर चला तर मग भेटूया पुढील अशाच नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.